नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आज सकाळी उठले आणि चुलीसमोर जाळ लावता लावता ब्रश करून घेतला आणि अंघोळ करून घेतली. नंतर चुलीला जाळ लावत होते, पाणी तापवत होते. सगळ्यांच्या आंघोळी राहिल्या होत्या. तर नंतर मग मी सगळं स्वच्छ झाडून घेतलं. खूप राडा झाला होता, तर अशा प्रकारे झाडू मारून घेतलेला आहे. आणि मग माझी आज सेल्फी स्टिक पण तुटलेली आहे, तर मला आता व्हिडिओ पण बनवता नाही येणार. कुणाला तरी व्हिडिओ काढायला लागणार आहेत आणि पटकन मला सेल्फी स्टिक ऑर्डर करावी लागणार आहे. आणि पहा, माझी मम्मी आणि त्या बाजरी काढायला आलेली आहे आमची. तर मग त्या बाजरी काढत आहेत. दसरा पण काढलेला आहे. सगळे कामं एकात एकच चाललेले आहेत. मग अशा प्रकारे कणसं वाळले की नाही म्हणली मम्मी बघ. मग नंतर मी पाहायला गेले तर खूपच कडक वाळलेले होते, तरी पण अजून ओलेच होते. हे बघा, अनमोल अशा प्रकारे खेळत आहे. तर मी त्याचा गपचूप व्हिडिओ काढून घेतलेला आहे, काय खेळतोय तो. तर त्याने जर पाहिलं असतं ना तर खूप ओरडला असता. आणि हे पहा, नितीन पण आहे ना पावसामध्ये खूप चकरा मारत होता, तर मग त्याचा पण व्हिडिओ काढून घेतला. अशा प्रकारे आम्ही कणसं शेतामध्ये वाळत घातली, ढिगाला करून ठेवलेले आहेत. पण मध्येच पाऊस आलेला आहे आणि अनमोलला सांगितलेलं आहे संध्याकाळी का तो चूल पेटव म्हणून. त्याला भूक लागलेली होती, तर म्हटलं मग मी चूल पेटवून देतो, तुम्ही पटकन स्वयंपाक करा. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केलेला आहे. हे बघा, खूप शेतामध्ये पाणी झालेलं आहे आणि पावसाचं आम्ही सगळे बसलेलो आहेत. मग मी सगळ्यांना चहा बनवलेला आहे, ब्लॅक टी. मग आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि नंतर मग खूप उशीर झाला होता. तर मग मी म्हटलं आज आम्हाला मॅगी खायची होती, उद्यापासून उपवास सुरू होणार होते, तर म्हटलं आज शेवटचा दिवस आहे तर मॅगी बनवा. मग मी मॅगी बनवलेली आहे. अशी पाहूनच खूप तोंडाला पाणी येतं, तरी पण बनवलेली आहे. कुणाकुणाला मॅगी आवडते तर कमेंटमध्ये सांगा. इतकी छान मॅगी झाली होती. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवत आहे, तर खूप गॅप झालेला आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळं सगळ्यांनी पहा व्हिडिओ, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.